घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 19 मेच्या जबरदस्त भागामध्ये ऐश्वर्याने पेरलेल्या त्या आता मुलीचं सत्य, विचित्र सत्य जानकीसमोर येणार आहे. ती मुलगीसुद्धा प्रेग्नेंट वगैरे काही नाही आहे आणि त्यामुळे ऐश्वर्याचा पर्दाफाश करण्यासाठी जानकी आता नवीन कोणती चाल खेळणार आणि त्या मुलीचं आणि ऐश्वर्याचं नातं आता जगासमोर कसं आणणार, शर्वरीचे डोळे कसे उघडणार, सगळं पाहू. मालती सगळ्यांना ओरडून ओरडून सांगत येते, या लवकर सगळ्यांनी बाहेर, तुम्हाला सगळ्यांच्या समोर आता खूप मोठं सत्य आणायचं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळेजण बाहेर येतात आणि त्याच वेळेला आता इकडे विचारायला लागते सुमित्रा, काय झालं मालतीताई, आमच्या शरूने पुन्हा काहीतरी केलं का? असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते, हो, तुमच्या शरूच्याच बद्दल आता मला काहीतरी सांगायचं आहे. असं म्हटल्यावर सगळेजण थोडेसे घाबरतात आणि त्याच वेळेला मालती सांगते, शरूने तुमच्या गुड न्यूज दिले, तुमची शरू आई बनणार आहे. असं म्हटल्यावर ती सगळेच जण आता खूपच खुश होतात. सुमित्रा सुद्धा खुश होते आणि सगळेजण शरूचे लाड करायला लागतात. ऋषिकेशला सुद्धा खूप आनंद होतो. शरूला तो मिठीत घेतो आणि आता मी मामा होणार असं म्हणतो. ऐश्वर्या मात्र कुच्छित हसत असते. तिच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन चालू असतं हे मात्र 100%. तोपर्यंत जानकीचा चेहरा पडलेला असतो. सगळेजण जरी आनंदी दिसत असले तरी जानकी मात्र खूपच उदास असते. आणि त्याच वेळेला इकडे आता आजी म्हणते, काय आता तुमच्याकडे सुद्धा होऊन जाऊ दे की गुड न्यूज, एकाच वेळेला दोन गुड न्यूज मिळाल्या तर आनंदच आहे की, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता आजी सारंगला मुलाबद्दलचा विचार करायला सांगत असते आणि ऐश्वर्याकडे सुद्धा पाहते. हे सगळं होत असताना जानकीचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो आणि जानकी या सगळ्यामध्ये अशी का उदास आहे असा सगळ्यांनाच प्रश्न पडतो. पण तोपर्यंत शर्वरी आता इकडे जानकीकडे येते आणि जानकीला सांगायला लागते, जानकी वहिनी, खरं तर हे सगळं तुझ्यामुळेच घडलेलं आहे. तू या सगळ्यामध्ये आता माझ्या जर का देवळामध्ये घेऊन गेली नसतीस ना, मला गुरुजींची भेट घडवून आणली नसतीस, गुरुजींनी मला पॉझिटिव्ह गोष्टी सांगितल्या नसत्या तर कदाचित या गोष्टी शक्यच झाल्या नसत्या. खरंच वहिनी, तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत. असं म्हणत इकडे आता शर्वरी जानकीचे आभार तर मानत असते, पण या सगळ्यामध्ये आता जानकीचा उदास चेहरा असतो आणि त्यावरती विक्रांत म्हणतो, हो खरंच, म्हणजे गुरुजींच्या आशीर्वादामुळे किंवा आता या व्रतामुळे इतका झटकन फायदा होईल आम्हाला कधी वाटलं सुद्धा नव्हतं, पण खरंच कमाल झाली, खूप खूप मोठी आनंदाची बातमी आम्हाला मिळालेली आहे. असं म्हणत असताना सगळेजण खूप खुश होतात आणि त्याच वेळेला आता सुमित्रा सांगायला लागते, जानकी काहीतरी गोडाधोडाचं जेवण झालं पाहिजे बरं का, सगळ्यांचं तोंड गोड केल्याशिवाय कोणीही इकडून जायचं नाही. असं म्हणत जानकीला ती गोडाधोडाचा स्वयंपाक करायला सांगते. जानकी किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यावरती जानकी विचार करायला लागते की शर्वरी वंश इतकं खोटं कसं बोलू शकतात, म्हणजे धादांत खोटं, काहीही झालं तरी सुद्धा इतकं खोट्याचा असा ह्या कसा विचार करू शकतात. इकडे आता ऐश्वर्या विचार करते, जानकी तू बघच तुझी कशी त्रेधा तिरपीट करते ते मी, तुला या सगळ्यामध्ये आनंद तर घेता येणार नाहीच आहे, पण तू या सगळ्यामध्ये अशी अशी गुरफटून जाशील ना की तुला कळणार पण नाही की तुला मी या सगळ्यामध्ये आता कशा पद्धतीने बरोबर गोल गुंडाळून टाकेन. शर्वरी आता इकडे किचनमध्ये ज्या वेळेला जानकीच्या मागे येते तेव्हा जानकी मनाशीच पुटपुटत असते, शर्वरी माणसं इतकं खोटं कसं बोलू शकतात? सगळ्यांच्या समोर इतकं खोटं बोलायची त्यांची हिंमत तरी कशी होते? असं म्हणत असताना इकडे शर्वरी येते आणि वहिनी, परिस्थिती माणसाला हे सगळं करण्यासाठी मजबूर करते. अगं कुणी कितीही म्हटलं ना की सगळेजण माझ्या बाजूने आहेत, सगळेजण माझ्या सोबत आहेत, पण ही गोष्ट अजिबात खरी नसते. ज्याचं असतं ना त्यालाच कळतं. तुला सुद्धा माझी गोष्ट कळणार नाही. तुला जर का माझ्याबद्दलचं मला काय वाटतंय हे जर का समजलं असतं तर कदाचित तू या सगळ्यामध्ये आज हे बोलली नसतेस. पण खरं सांगू का, माझ्या मनाला काय वाटतंय हे फक्त मलाच माहिती आहे. यावरती आता इकडे जानकी म्हणते, म्हणून इतकं खोटं बोलणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्यावरती शर्वरी म्हणते, वहिनी अगं माझ्या बाबतीत जे काही घडतंय ना त्यानंतर काय चूक काय बरोबर या गोष्टी मला खरंच कळत नाहीयेत. इतके दिवस आई मला टोमणे मारतायत आणि त्याला मी सहन करत बसलेली आहे. जानकी म्हणते, त्यांनी चिखलात उडी मारली म्हणून काही तुम्ही सुद्धा चिखलात उडी मारणं गरजेचं आहे का? त्या जे काही करतायत त्यामुळे तुम्ही खोटं बोलणं गरजेचं आहे का? वेळ आली की या सगळ्याचं उत्तर आपल्याला मिळालं असतं, वेळ आली की सगळ्या गोष्टी नीट झाल्या असत्या, पण अचानकपणे हे असं सगळं करणं म्हणजे मला तरी हे सगळं चुकीचं वाटतंय. असं म्हटल्यावरती मग आता इकडे शर्वरी सांगते, हे बघ वहिनी, तू मला वचन दिलेलं आहेस, काहीही झालं तरी सुद्धा तू या सगळ्यामध्ये आता माझी साथ देणार आहेस, नाहीतर माझं मेलेलं तोंड तू पाहशील. तुझं वचन तू विसरू नकोस हा, देवाच्या साक्षीने तुझ्याकडून मी वचन घेतलेलं आहे. असं म्हणत ती आता जानकीला इमोशनली ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करायला लागते आणि ती सांगते, काल ज्या वेळेला तू तिकडून निघून गेलीस ना त्यानंतर मी पुन्हा देवळात गेले होते. आपण दोघीजणी घरी गेलो, पण त्यानंतर माझं मन काही रमे नाही म्हणून मी पुन्हा देवळात गेले तर ती मुलगी तिथेच माझी वाट पाहत होती आणि मी तिला गाठलं आणि मग ती काल रात्री घडलेला प्रकार सांगायला लागते. आता ज्या वेळेला शर्वरी त्या देवळामध्ये पोहोचलेली असते त्यावेळेला ती मुलगी तिकडे बघून शरूला आनंद होतो. शर्वरी म्हणते, खरं तर मी तुम्हालाच भेटायला आले होते. यावरती ती सांगते, हो मला माहिती होतं की तुम्ही मला भेटायला यालच, म्हणूनच मी इकडे येऊन उभी राहिले होते. मी सुद्धा तुमचीच वाट पाहत इथे उभी आहे. असं म्हटल्यावर ती आता इकडे सांगायला लागते शर्वरी की हे बघा, तुम्ही आता स्वतःची काळजी घ्या. यावरती म्हणते, अहो तेच, मी तुम्हाला माझं बाळ द्यायला तयार आहे, त्यासाठी मला खूप दिव्यातून जावं लागणार आहे, पण तरीसुद्धा तुमच्यासाठी हे करायला मी तयार आहे. पण एक गोष्ट सांगू का, तुमची ती वहिनीची मला जरा भीतीच वाटते. ती वहिनीने जर का आपलं भांडं या सगळ्यामध्ये फोडलं तर मग काय करायचं आहे? शर्वरी म्हणते, तिची काळजी करू नकोस, तिला जे काही सांगायचं, तिला जे काही बोलायचं किंवा तिच्याकडून काय हे करून घ्यायचं ही गोष्ट मला चांगली माहिती आहे आणि त्यामुळे तू तिची बिलकुल काळजी करू नकोस. असं म्हणत ती आता तिला समजावून सांगत असते. यावरती ती म्हणते, नाही नाही, पण तुमच्या वहिनीने सगळं काही खरं सांगितलं तर घरी?
शर्वरी म्हणते, ते सगळं माझ्याकडे लागलं, मी तुम्हाला सांगते ना, तुम्ही या सगळ्यामध्ये टेन्शन घेऊ नका. यावरती ती म्हणते, पण आता मला माझी काळजी घ्यावी लागणार आहे, कारण मी माझ्या घरी जाऊ शकत नाहीये, मला काही पैसे लागतील. यावरती शर्वरी म्हणते, पैसे आणि ते कशासाठी? यावरती ती मुलगी सांगायला लागते, हे बघा, आता मी माझ्या घरी जाऊ शकत नाही कारण घरचे मला काही एक्सेप्ट करणार नाहीयेत. मग आता मला माझ्या घराच्या शिवाय म्हणजे घरी जाणं जायचं असेल तर मला आता कुठेतरी बाहेर भाड्याने खोली घेऊन राहायला लागेल ना, आणि मग ही भाड्याने खोली घेऊन ज्या वेळेला मी राहीन तर त्याचं भाडं मला द्यावं लागेल. बरं इतकंच काय, तर या सगळ्यामध्ये आता मला माझ्या तब्येतीची सुद्धा आता काळजी घ्यावी लागणार आहे, कारण खाणं पिणं या सगळ्या गोष्टी आता मला नीटनेटक्या ठेवाव्या लागतील आणि त्यासाठी मला आता पैशाची गरज लागेल ना. म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मला पैसे लागतील, स्वतःला तब्येत ठीक ठेवायला मला 2 लाख रुपये लागतील. यावरती आता शर्वरी म्हणते, 2 लाख रुपये? इतके पैसे माझ्याकडे नाही आहेत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते ती मुलगी, अच्छा म्हणजे तुम्ही माझी जबाबदारी टाळताय का? कारण तुम्हाला फक्त बाळ पाहिजे पण माझी जबाबदारी घ्यायची नाही आहे का तुम्हाला? म्हणजे मला तुम्ही खरं खरं सांगा की तुम्हाला या सगळ्यामध्ये आता माझं बाळ फक्त हवे की माझी जबाबदारी? नसेल तुम्हाला जबाबदारी हवे तर मी आत्ताच्या आत्ता जाऊन इकडे अबॉर्शन करून टाकते, कारण कसं आहे माझ्याकडे तर काही पैसेच नाही आहेत आणि या सगळ्यामध्ये आता मी हेच बाळ जबाबदारी सांभाळू शकत नाही, कारण माझ्याकडे मला घरचे सुद्धा सपोर्ट करणार नाहीत. त्यामुळे जर का तुम्ही या सगळ्यामध्ये आता मला पैसे देणार नसाल तर मात्र आता मला या सगळ्यामध्ये विचार करावा लागेल. असं म्हणत ती आता शरूला बोलायला लागते. शर्वरी म्हणते, नाही नाही ऐका ना, तुम्ही असा वेड्यासारखा विचार करू नका, मी बघते पैशाचं काय करायचं ते. यावरती ती मुलगी सांगते, मला तुम्ही लवकरात लवकर कळवा, कसं आहे ना काहीही झालं तरी पैशाशिवाय सगळ्या गोष्टी करता येतच नाहीत. तुम्ही जर का पैसे द्यायला तयार असाल तर आणि तरच मी हे बाळ ठेवेन, तुम्ही मला लवकरात लवकर काय ते कळवा. असं म्हटल्यावरती मग आता शर्वरी म्हणते, तू काळजी करू नकोस, मी तुला लवकरात लवकर पैसे देईन. शरू पैसे देण्याचं कबूल तर करते पण तिच्याकडे पैसे नसतात आणि ते हे सगळं जानकीला मुद्दामच सांगत असते. जानकीला ती सांगते की मला 2 लाख रुपयाची गरज आहे, तिला 2 लाख रुपये द्यावे लागतील, जानकी वहिनी तू माझी मदत कर. यावरती जानकी म्हणते, 2 लाख रुपये आणि इतके पैसे मी कुठून देऊ? यावरती शर्वरी म्हणते, माझ्याकडे अजिबात पैसे नाही आहेत आणि त्यासाठी मला आता 2 लाख रुपये तुलाच द्यावे लागतील. यावरती जानकी म्हणते, शरुवंश जसे तुमच्याकडे पैसे नाही आहेत तसे माझ्याकडे सुद्धा आता 2 लाख रुपये नाही आहेत आणि त्यामुळे मी तुम्हाला कुठून पैसे देऊ? यावरती शर्वरी म्हणते, खरं तर मी दादाकडे मागितले असते पण दादाकडे मागितल्यावरती तो मला प्रश्न विचारेल, तो मला विचारेल कशासाठी पैसे हवेत, मग मी काय उत्तर देऊ? माझ्याकडे काही उत्तर द्यायला नाहीये, म्हणून तूच दादाशी बोल, तूच काय करायचं ते कर, तू मला नक्कीच 2 लाख रुपये देऊ शकतेस, ही गोष्ट मात्र खरी आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी खूप मोठ्या द्विधा मनस्थितीमध्ये अडकते. शर्वरी म्हणते, माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे ग, जर हे बाळ एकदा माझ्या ताब्यात आलं की मग मात्र मला आता कुणाचीही टोमणे खावे लागणार नाहीयेत, कुणालाही या सगळ्यामध्ये आता मला प्रश्नाला उत्तर द्यावं लागणार नाहीये. मी खरं सांगू का तर जानकी वहिनी, माझं आयुष्य सुधारणं तुझ्या हातात आहे. तोपर्यंत हे सगळं चालू असताना सुमित्रा येते.
सुमित्रा आल्यावरती मग मात्र इकडे शर्वरी हसायला लागते. सुमित्रा म्हणते, काय ग नणंद भाऊजाईंच्या काय गुजगोष्टी चालल्यात, इतकं दोघं जण महत्वाचं काय बोलताय? असं म्हणत मग मात्र आता इकडे ती विचारायला लागते. हे सगळं चालू असताना इकडे आता शर्वरी हसण्याची ॲक्टिंग करायला लागते आणि काही नाही, जानकी वहिनी माझ्याशी तिच्या तिच्या प्रेग्नन्सीच्या गप्पा शेअर करत होती आणि मला हसू आलं. जानकीला तर कळत नाही की ही मुलगी इतकी धादांत खोटं कशी काय बोलू शकते. आणि त्यावर शर्वरी सांगायला लागते, काही नाही ग, जानकी वहिनी मला सांगत होती की आता ना इकडेच येऊन राहा, म्हणजे कसं आहे इकडे सगळी काळजी वगैरे घेतली जाईल ना, म्हणून जानकी वहिनींनी मला आता इथेच राहायला सांगितलेलं आहे. असं म्हटल्यावर ती आता इकडे सुमित्रा म्हणते, काय बोलते जानकी, अगं सेम टू सेम माझ्या मनातलीच गोष्ट बोललीस तू. असं म्हटल्यावर ती आता इकडे जानकीला या सगळ्यामध्ये जरासं गिल्टच वाटते की काय बोलावं, काय करावं, काय या शरूला समजवावं, तिला काही कळतच नसतं. आणि त्यावरती सुमित्रा म्हणते, खरंच बरं झालं हा तू हे जानकी विषय काढलास ते, म्हणजे या सगळ्यामध्ये मी आता मालतीताईंसोबत बोलून घेते आणि शरूची काळजी इथे जितकी व्यवस्थितपणे घेतली जाईल तितकी काळजी दुसरी कुठेतरी घेतली जाणार नाही आणि त्यामुळे मी त्यांना बोलते. पण काय ग शरू, त्या ऐकतील का, त्या ऐकतील का या सगळ्यामध्ये आता या गोष्टी? म्हणजे किती काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता त्या तुला पाठवतील का इकडे राहायला? यावरती शर्वरी म्हणते, आता ना आता त्या कोणत्याही गोष्टीला नकार देतील असं मला वाटत नाहीये, तू विचारलंस ना त्या लगेच होकार देतील असं मला वाटतंय. असं म्हणत ती आता सुमित्राला मालतीला विचारायला सांगते. त्यानंतर ज्या वेळेला सुमित्रा बाहेर निघून जाते त्यावेळेला शर्वरी म्हणते, वहिनी माझं सुख दुःख सगळं तुझ्या हातात आहे आणि तू दिलेलं मला वचन विसरू नकोस. मला 2 लाख रुपये लवकरात लवकर लागतील आणि ते पैसे दिले तरच ती मुलगी मला ते बाळ देईल. असं म्हणत आता इकडे शर्वरी जानकीला जवळजवळ ब्लॅकमेलच करत असते. त्यानंतर शर्वरी बाहेर येते. बाहेर आल्यावरती मग आता मालती म्हणते, अगं हळूहळू बस जरा बस. असं म्हटल्यावरती मग आता इकडे आजी सांगायला लागते, खरं सांगू का तर मालतीताई तुम्ही या सगळ्यामध्ये आता हसल्यावरती किती गोड दिसता, नाहीतर तुम्ही वसा वसा अंगावरती जे येता ना, नाही म्हणजे उगाचच चिडल्यामध्ये तुम्ही चांगल्या नाही दिसत, अशाच हसत राहा आणि आता तुम्ही खूपच छान दिसता. तोपर्यंत इकडे आता शर्वरी येऊन बसते आणि त्याच वेळेला आजी पुन्हा विषय काढते, मला काय वाटतं माहितीये का सारंग, तुम्ही पण आता लवकरात लवकर चान्स घ्यायला पाहिजे. म्हणजे कसं आहे, एकात एक दोन मुलं नातवंड इकडे सुमित्राच्या मांडीत खेळतील ना. काय ऐश्वर्या, काय सारंग, लवकरात लवकर हा निर्णय तुम्ही आता घ्यायला पाहिजेत. असं म्हणत मग मात्र आता इकडे सगळेजण शर्वरीकडे न पाहता इकडे सारंग आणि ऐश्वर्याकडे पाहायला लागतात. ऐश्वर्या म्हणते, कसं आहे शरुताई, आता तुम्ही प्रत्येक गोष्ट दोन दोन मागायची बरं का, म्हणजे कसं आहे तुम्ही दोन जीवांचे आहात ना, म्हणजे काहीही असेल तरी तुम्हाला ते दोन दोन लागणार ना, त्यामुळे तुम्ही प्रत्येक गोष्ट दोन दोन मागायची बरं का, असं म्हणत ती आता शर्वरीला या सगळ्यामध्ये बोलत असते. बरं, हे सगळं चालत असताना इकडे सुमित्रा म्हणते, मालतीताई कसं आहे ना, मी तुम्हाला एक गोष्ट विचारू इच्छिते, म्हणजे शरूला माहेरी पाठवाल का? म्हणजे इथे तिची व्यवस्थितरित्या काळजी घेतली जाईल. यावरती मग आता सांगायला लागतात मालतीताई, मग काय, माहेरीत लाड कधीतरी कुणी करतं का? त्यामुळे राहू दे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, हिला इकडेच राहू दे, मला खरंच काही प्रॉब्लेम नाही आहे, पण विक्रांतला विचारा, विक्रांतला जमेल ना तिला इकडे पाठवणं? असं म्हटल्यावर ती विक्रांतकडे सगळ्यांची नजर वळते. विक्रांत म्हणतो, नाही नाही, मला काही प्रॉब्लेम नाहीये, राहू दे शरूला इकडे. यावरती मग आता शर्वरी म्हणते, काय? यावरती विक्रांत म्हणतो, नाही नाही तसं नाही, म्हणजे शर्वरीची इथे जर का व्यवस्थितरित्या काळजी घेतली जात असेल ना तर मला खरंच काही प्रॉब्लेम नाहीये, शर्वरी इकडे राहिली तर मी ॲडजस्ट करेन बापडा, असं म्हणत तो आता शर्वरीला इकडे ठेवण्यासाठी परवानगी देतो. सारंग सुद्धा खूप खुश होतो आणि खरंच शरुताई तू आम्हाला इतकी आनंदाची बातमी दिलीस ना, काय सांगू, तुझे किती कोड कौतुक करावे असं वाटतं आहे. खरंच खरंच आज मी मामा बनणार, मला खूप आनंद झालेला आहे. चल शरुताई, तुला तुझ्या रूममध्ये मी आता पाठवतो, असं म्हटल्यावर ती मालती म्हणते, अरे अरे असं नाही आहे हा, कसं आहे ना, म्हणजे आता शरू आत्ताच ही न्यूज समजल्यावरती आमच्या घरी सुद्धा 4 दिवस तिला राहू दे, 4 दिवस तिचं कोडकौतुक आम्हाला सुद्धा करू दे आणि हे कोडकौतुक आम्ही केलं की मग घेऊन या की तिला माहेरी, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे शर्वरी तयार होते. ठीक आहे, थोडे दिवस ती सासरी राहणार, तिला काही प्रॉब्लेम नसतो, तोपर्यंत पोट दिसण्याचा प्रश्न नसतो. आणि ज्या वेळेला आता सत्य लपवून ठेवण्याचा प्रश्न असतो त्यावेळेला मात्र आता शर्वरी घरी यायला तयार होणार असते. हे सगळं चालू असताना सगळेजण खूपच खुश असतात आणि तोचपर्यंत इकडे आता विचार करत असते ऐश्वर्या, वा वा खुश व्हा, जोपर्यंत सत्य कोणाला समजत नाही तोपर्यंत सगळ्यांनी खुश होऊन घ्या, मग ज्या वेळेला सत्य समजेल त्यावेळेला रडण्याची वेळ येणार आहे तुमच्याकडे, असं म्हणत ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये काहीतरी घाणेरडा प्लॅन चालू असतो. इकडे तोपर्यंत जानकी खूपच अस्वस्थ असते आणि जानकी अस्वस्थ असते आणि ती या सगळ्यामध्ये आता सांगत असते, हे काय देवा मांडलंयस तू, मी माझ्या घरच्यांच्या सोबत खोटं बोलू? सिरियसली माझ्या घरच्यांना या सगळ्यामध्ये मी त्रास देऊ? म्हणजे आता दरवेळेला त्यांच्यासमोर जाताना माझ्या मनामध्ये इतकी गिल्ट येणार आहे की मी त्यांना फसवत आहे, त्यांना या सगळ्यामध्ये आता मी इतका त्रास देत आहे, हे सगळं सगळं दर दिवशी मला आता खूप त्रासदायक होणार आहे आणि मी माझ्या घरच्यांना नाही फसवू शकत. देवा, ही माझी कोणती परीक्षा पाहत आहेस तू? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्या मागे उभी असते आणि ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता उभी राहून हे सगळं पाहत असते. ऐश्वर्याला मजा येत असते, जानकीची फरफट, जानकीला होणारा त्रास हे बघून ती खूप खुश असते. आणि जानकी सांगत असते, मी माझ्या माणसांची रोज फितुरी करायची आहे का? रोज माझ्या माणसांना मी फसवायचं आहे का? हे सगळं मी नाही करू शकत, मला या सगळ्यामध्ये खूप त्रास होणार आहे. यावरती जानकीला आता मात्र या त्रासामध्ये पडणारी ऐश्वर्या विचार करत असते, कर कर जानकी, तुला जे काही करायचं असेल ते कर, पण कसं आहे, तुझी आता फरफट सुरू झालेली आहे, घराच्या बाहेर ती शरू आणि घराच्या आतमध्ये ती ओवी, हे दोघीजणी मिळून आता तुझी अशी फरफट करणार आहेत ना, आणि ही फरफट पाहताना मला खूप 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 मज्जा येणार आहे, असं म्हणत आता इकडे ऐश्वर्या विचार करत असते. आणि त्याच वेळेला जानकी आता इकडे पूजा घरातून बाहेर येते, सगळ्यांना साखर देते. सगळ्यांना साखर देत असताना आता मात्र इकडे ती शरूकडे पाहते, शरू तिला पुन्हा इशारा करून देते. आणि त्याच वेळेला इकडे ऋषिकेश सांगतो, खरं सांगू का तर इतकं मोठे सुख आम्हाला देवाने आणि शरूने दिलेलं आहे ना, आज मी मामा बनणार, जानकी मामी बनणार. यावरती आता इकडे सारंग म्हणायला लागतो आणि मी छोटा मामा, असं म्हणत सारंग खूप खुश असतो. आणि इकडे ऐश्वर्या विचार करत असते, करा करा काय तुम्हाला नाटकं करायची आहेत ती करा, पण ज्या वेळेला भांडं फुटेल ना त्यावेळेला सगळ्या गोष्टी समोर येणार आहेत. ऐश्वर्या हा विचार करत असते. जानकी सगळ्यांना साखर वाटत असते. आणि आता मालती म्हणते, चला आता आम्हाला निघायला पाहिजे, आम्ही निघतो बरं का, आणि लवकरच शरूला तुमच्याकडे मी पाठवून देईन, असं म्हणत मालती तिकडून निघते. निघताना ऐश्वर्या जानकीकडे पाहते आणि जानकीची होणारी घालमेल ही तिला दिसत असते. जानकीला खोटं तर बोलायचं नसतं, पण या सगळ्यामध्ये आता तिच्या मनामध्ये काय चाललंय हे तिलाच माहिती असतं. तोपर्यंत इकडे ऐश्वर्या किचनमध्ये येते. जानकी म्हणते, आता काय तुझ्या कुरघोड्या चालू आहेत, तुझ्या डोक्यामध्ये आता काय चालू आहे? ऐश्वर्या म्हणते, कसं आहे ना, वेळ आली की सगळ्या गोष्टी तुला समजतील. आणि जानकीचं बदला घेण्यासाठी म्हणा किंवा जानकीला त्रास देण्यासाठी, सगळ्यांच्या नजरेमध्ये पाडण्यासाठी ऐश्वर्याने रचलेला ड्रामा काय आहे ते आपल्या समोर येतं. ऐश्वर्या त्या मुलीला भेटायला जाते आणि काय ग होणाऱ्या भावी आई, सगळं नीट चाललंय ना? यावरती ती सांगते, तुम्ही सांगताय तसं सगळं मी व्यवस्थितरित्या करत आहे, तुम्ही काही काळजीच करू नका. तिला मी अशी भुलवत झुलवत ठेवणार आहे ना की बरोबर तुम्ही सांगाल त्या वेळेपर्यंत मी हे सगळं करणार. यावरती मग आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, हे बघ, जोपर्यंत मी तुला सांगते तोपर्यंत तू तिला मूल देशील अशी आशा ठेव, पण ज्या क्षणाला मी सांगेन त्या क्षणाला खळफटाक करून तू तिकडून निघून जायचं आहे आणि मगच या सगळ्यांना धडा कसा शिकवायचा ते मी बघते. ऐश्वर्याने जानकी आणि शर्वरीला धडा शिकवण्यासाठी हा ॲक्च्युली प्लॅनिंग केलेलं असतं. ती खोटी आई म्हणजे ती आई होणारच नसते मुलगी, उगाचच पैसे उकळणार आणि शेवटच्या क्षणी पळून जाऊन जानकी आणि शरूला तोंडावरती आपटण्याचा ऐश्वर्याचा हा डाव असतो. ऐश्वर्याचा हा डाव यशस्वी होणार की जानकी या सगळ्यामध्ये आधीच ऐश्वर्याचा डाव ओळखून सावध होणार, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.